अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth, Shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचे स्वागत आहे. समर्थांनी सांगितलंच आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना सगळ्यात सुंदरता कधी येत असते बरं? प्रत्येक मनुष्य आहे ना सुखाच्या शोधामध्ये आहे, पण त्याला सुख शोधता येतं का बरं? बघा, कधीतरी मनुष्यानं आहे ना सुंदर जीवन नक्की कसं असायला हवं, सुंदर जीवनाची नक्की व्याख्या काय आहे हे कुणाला माहीत होतं का बरं? म्हणजे माणसाच्या मुखामध्ये गोडवा असेल ना, मनात प्रेम असेल, वागण्यात नम्रता असेल आणि हृदयात गरिबीची जाण असली ना की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. पण मनुष्य मात्र या गोष्टींकडे कधी लक्ष देतो का? कधीच मनुष्याच्या मुखामध्ये गोडवा नसतो, दर वेळेला मुखामध्ये शिवीगाळ असते. कुणाची तू इज्जत करत नाही, कुणाला तू इज्जत देत नाही, मग तुझ्या जीवनामध्ये इज्जत कोणी करेल का बरं? मनात कधी प्रेम नसतो. कुणी जरी काही म्हटलं ना तरी सदा तो चिडलेला असतो, सदा तो रागावलेला असतो. मग तुझ्या जीवनामध्ये नम्रता निर्माण होईल का? जर तुझं जीवन तर रागामध्ये भरलेलं असेल तर तुझ्या जीवनामध्ये नम्रता कधीच येणार नाही. आणि हृदयामध्ये गरिबाची जाण नसेल ना तर तुझ्या जीवनामध्ये सुख कधी येणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना या गोष्टी मनुष्यानं लक्षात ठेवायला हव्या. पण मनुष्य मात्र या गोष्टींकडं वारंवार दुर्लक्ष करतो. आणि जेव्हा वारंवार जेव्हा दुर्लक्ष करतो ना तेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये काय येतं बरं? अधोगतीच येते ना. म्हणून आयुष्यामध्ये मनुष्याने वागावं कसं, राहावं कसं, हे मनुष्याचे संस्कार शिकवत असतात ना. म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीनं सुखही आहे, दुःखही आहे, पण दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसलो ना तर आपलं सुख कशात आहे हे आपल्याला शोधता येईल का बरं?
कधीच येणार नाही. आणि ते शोधण्याचा किती प्रयत्न जरी केला ना त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला सापडणार नाही. म्हणजे बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. या जगामध्ये आहे ना कुणीही सुखामध्ये नाही, पण जो भक्ती मार्गामध्ये आहे ना, दोन वेळच्या उपासनेमध्ये आहे, तो भक्त नक्कीच सुखामध्ये आहे. कारण त्याने सर्व काही भगवंतावर सोपवलेलं आहे. हे भगवंता, तुझे काही करशील ना तेच खरं आहे. मला या जीवनातलं काहीच तथ्य राहिलेलं नाही, तुझ्यावर सर्व काही मी सोपवून देतो. तुझे काही मला सुख द्यायचं किंवा दुःख द्यायचं तिचं पूर्व दिशा. पण आपण असे कधी राहतो का बरं? कधी आपण भगवंतावर सोपवलं आहे का बरं? कारण आपल्याला भीती असते की समोरच्यावर जर काही सोपवलं ना तर माझे सर्व पैसे धुळीस मिळून टाकेल. भगवंतावर सुद्धा विश्वास नाही, मग भगवंताची भक्ती चांगली कुठून बरं केली जाईल बरं? म्हणजेच आपला भगवंतावर अगोदर विश्वास असायला हवा. ठाम आपले विचार समर्थ विचारांमध्ये रंगून जायला हवेत, पण आपली श्रद्धा नाही, विश्वास नाही, मग भगवंत तुझ्या बाजूने काही करेल का बरं? म्हणजेच मनुष्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ज्यावेळी मनुष्यानं कुठं थांबायचं हे ज्यांच्या वेळेवर समजतं ना त्यांना जास्त समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. म्हणजे कधी कधी मनुष्य एवढ्या वेगाने निघतो की तिथे खोल खड्डा असेल ना तिथे तो पडून जातो. पण कधी थांबावं, कुठे चालावं, कुठे स्थिर राहावं हे ज्याला कळालं ना तो आयुष्याच्या आनंदामध्ये सामील होतो, आयुष्य सुंदर गतीने जगतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, सुख हवा असेल ना तर रात्री कधीही जागू नका, शांती हवी असेल ना तर दिवसा झोपू नका, सन्मान हवा असेल तर व्यर्थ बोलू नका, आणि प्रेम हवा असेल ना तर आपल्या माणसांना कधी सोडू नका. बघा, हे जेवढं शक्य होईल ना तेवढं पाळण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, जिथे तुमचा हेतू चांगला असेल तिथे नेहमी सोबती कमी आणि विरोधकच जास्त उभे असतील. पण अशी जेव्हा वेळ येते ना तेव्हा आपण घाबरून जातो.
एक गोष्ट लक्षात प्रत्येकानं ठेवायला हवी की जिथे विरोधक निर्माण झाले ना की समजून जावं आपण योग्य मार्गावर आहात, आपण यशाच्या शिखरावर पोचलेले आहोत. कारण शत्रू कोणाच्या तरी जीवनामध्ये निर्माण होतात का बरं? कधीच नाही. जेव्हा आपली प्रगती दिसायला लागते ना तेव्हा शत्रूसुद्धा निर्माण होत असतात. फक्त आपला स्वतःवर विश्वास पाहिजे की मी जे कार्य करत आहे ना ते चांगलं कार्य करत आहे, चांगले कर्म करत आहे. म्हणजे या आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पैसा कामी येतो का बरं? अजिबात नाही. काही ठिकाणी माणसाचा आधार आहे ना तो सुद्धा खूप गरजेचा असतो. म्हणून माणसां माणसांमध्ये भगवंत पाहणं, माणसा माणसामध्ये माणूस पाहणं हे पण खूप महत्त्वाचं आहे ना. पण या कलियुगामध्ये माणसामध्ये तुम्हाला माणूस दिसतो का बरं? कधीच दिसत नाही. म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये त्याला सत्य बाजू दिसत नाही ना, म्हणून तो चिंतेमध्ये राहतो, म्हणून तो दुःखामध्ये राहतो. जिथे बघेल तिथे त्याला निगेटिव्ह ऊर्जा दिसते, कधी पॉझिटिव्ह ऊर्जा दिसते का बरं? जरा आपल्याला चांगल्या चांगल्या लोकांची गरज हवी असेल तर आपण संत भजनामध्ये जायला हवं, आपण भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन व्हायला हवं. पण आपलं हे मन तिथे थारा लागू देतं का बरं? कधीच नाही. जिथे नाच गाणी चालू असेल ना तिथे आपलं मन थांबतं. पण जिथे हरिभजन चालू असेल, कीर्तन चालू असेल, निरूपण चालू असेल, तिथे कधीच मन थांबत नाही. ते मन त्याला थारा लागू देत नाही. हे असं होतं का बरं? माझी इच्छा भरपूर आहे तिथे थांबायची, मला माहीतसुद्धा आहे की मी इथे थांबलो ना तर भगवंत माझ्याजवळ येईल, मी भगवंताच्या जवळ जाईल. पण तरीसुद्धा मनुष्य थांबत नाही, कारण त्यांचं मन थांबू देत नाही. हे होतं का बरं? कारण या मनाला आपण सवय लावलेली आहे ना. हे डोळे आहेत ना, हे डोळ्यांना चांगल्या गोष्टी बघवत नाहीत, ते वाईट गोष्टी बघण्यामध्ये फिरकतात. समर्थांनी सांगितलेलं आहे, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी.
Jay jay raghuvir samarth. म्हणजे या श्लोकामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे की हे मना, तू स्वतःला दुःख मानून घेणं टाळ. जोपर्यंत तू स्वतःच्या मनाला समजवत नाहीत ना, आता समजून मन समजणार आहे का? तर अजिबात नाही. मनाला जर आपल्याला समजवायचं असेल ना तर उपासनेमध्ये बसवायला हवं. भगवंताचं नामस्मरण हे एकच तुमच्याकडे पर्याय आहे. जोपर्यंत या मुखातून भगवंताचं नामस्मरण येत नाहीत ना तोपर्यंत हे मनसुद्धा स्थिर होणार नाही. म्हणून जर मनाला समजवायचं असेल तर मनाला दुःखापासून बाजूला सावरायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण नक्कीच झालं पाहिजे. म्हणजे हे दुःख तोवर असतं ना जोवर तू त्याचा शोक करत राहतो, त्याची चिंता सोडून दे आणि विवेकाच्या आधारे जेव्हा तू देहबुद्धी त्यांचा त्याग करशील ना तेव्हा देहाच्या अगणित कष्टातून मुक्त होऊन तू मोक्षाकडे जाशील ना. पण मनुष्य याकडे लक्ष देतो का बरं? कधीच लक्ष देत नाही. समर्थांनी बघा मनुष्याच्या जीवनामध्ये असलेला हा भ्रम आहे ना तो स्पष्ट सांगितलेला आहे की कोणता भ्रम असतो बरं. प्रत्येक मनुष्याला वाटत असतो की माझ्या जीवनामध्ये सुख सुविधा आल्या ना म्हणजे सुख सुविधा असणं म्हणजे मी समाधानी असणार आहे. पण हा केवळ गैरसमजच आहे ना. आपण आहे त्या परिस्थितीमध्ये आनंदी असणं म्हणजे समाधान आहे हे मनुष्याला कधीच कळत नाही. कारण का बरं? बघा आता आळंदी वारी चालू झालेली आहे. बघा ही पावळं आहेत ना, ही पावळं भगवंताच्या दर्शनासाठी जात आहेत. ही ही पावळं एक एक पाऊल पडताना हरिनामाच्या गजरान ही पावलं चाललेली आहेत. मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण घेत चाललेली आहे. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला असेल की ही एवढी पावळं या आळंदीच्या वाटेला चाललेली आहेत, पंढरपूरच्या वाटेला चाललेली आहेत, तर ही आळंदीच्या वाटेला चाललेली आहेत, तर मग यांचा काही फायदा आहे का बरं? बघा प्रत्येकाच्या मनामध्ये पडलेला प्रश्न, श्रीमंतांच्या मनामध्ये पडलेला हा प्रश्न आहे की ही दहा दहा पंधरा पंधरा दिवस चालतात तरीसुद्धा यांचे पाय कसे थकत नाहीत बरं? कारण का बरं? कारण भगवंतावर त्यांचा विश्वास आहे, ही श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा आहे ना हीच मनुष्याला भगवंताच्या द्वारापर्यंत नेते ना. म्हणजे आता इथे तुम्ही पाहायला गेलं ना तर सत्तर टक्के लोक असतील की ती त्यांना शिक्षणाचा काही पत्ता नसेल. म्हणजे जी जुनी म्हातारी माणसं आहेत ना, बघा त्यांना वाचता लिहिता येत नाही. तुम्ही दिंडीमध्ये जर पाहाल ना तर भरपूर लोक अशी म्हातारी असतील, ती दिंडीमध्ये जास्त असतील. म्हणजे आपण शहाणे लोक त्यांना अडाणी म्हणतो, पण ते अडाणी आहेत का बरं? अहो त्यांच्यामुळे आपली संस्कृती टिकून आहे. म्हणजे हे अडाण्या लोकांमुळं आज आपली संस्कृती टिकून आहे ना, नाहीतर शिकलेली लोकं आहेत ना, राम राम म्हणायला देखील लाजतात, राम राम म्हणायला देखील लाजतात. म्हणजे आपण श्रेष्ठ की ती अडाणी श्रेष्ठ, हा प्रत्येकानं विचार करायला हवा. पण आपण मात्र स्वतःला एवढे शहाणे समजतो ना की आपल्याला वाटतं माझ्याशिवाय हुशार कोणी नाही. पण म्हणजे जर मनुष्याची भक्ती आहे ना, शिक्षणामुळे निर्माण होत असते का बरं? अजिबात नाही. भक्ती आणि शिक्षण या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. भक्ती करण्यासाठी हे मन निर्मळ लागतं. बघा तुम्ही एक विचार करा, आता तिकडे त्या वारीला जाण्यासाठी तुम्हाला जर कोणी विचारलं ना, तू वारीला जाणार आहेस का, आपण काय म्हणतो बरं की माझा खाडा होईल, मला पाच पाच दहा दहा दिवस सुट्टी मिळणार नाही. म्हणजे आपल्याला एक एक दोन दोन लाख रुपये पगार असून सुद्धा आपल्याला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये अजून संपत्ती यावी. पण तो अडाणी आहे ना, त्याला जेमतेम महिन्याचे नऊ ते दहा हजार रुपये मिळत असतील, ते पण शेतीमधून मिळत असतील, तरीसुद्धा तो एवढा दिलदार आहे ना, तरीसुद्धा त्याच्या जीवनामध्ये वेळच वेळ आहे. म्हणजे आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत ना, त्या परिस्थितीमध्ये आपण खुश नाही, पण त्या शेतकऱ्याकडे पैसा नाही, काही नाही, तरीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. मग हे आपलं जीवन बदलायचं कधी? आपल्याला वेळ कधी मिळायचा? कधीतरी या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडतात ना, त्या प्रत्येक गोष्टीमागे अर्थ असतो. म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्वतः खुश नाहीत ना, तोपर्यंत सर्व गोष्टींची किंमत शून्य असते. पण मनुष्याला हे कळतं का बरं? कधीच कळत नाही. म्हणजे शांतता आणि संयम आहे ना, या दोन गोष्टी मनुष्याने शिकायला हव्यात. म्हणजे शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तरच आहे ना, आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. पण मनुष्याला हे कधी कळतं बरं? जेव्हा त्याची मृत्यूची वेळ जवळ येते, तेव्हा सर्व काही त्याला आठवतं. पण अजूनही वेळ गेलेली नाही ना. आयुष्यामध्ये अशा भरपूर गोष्टी घडणार आहेत, पण जर स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं असेल ना तर आपण स्वतः निर्णय घ्या. अजूनही वेळ गेलेली नाही. या आयुष्य एवढं सुंदर आहे ना, भक्ती मार्गामध्ये नामस्मरणामध्ये रमवा, कुठेतरी फिरायला निघा, वारीला जा, बघा तुमचं मन किती सुंदर होईल. तुमच्या आयुष्यामध्ये वेगळा बदल जाणवेल. जेव्हा कारण या आयुष्यामध्ये तुम्ही या मनामध्ये आहे ना भरपूर विचार करून ठेवलेले आहेत, भरपूर अशा गोष्टी साठवून ठेवलेल्या आहेत, त्यांची काही गरज आहे का बरं? अजिबात नाही. म्हणून या गोष्टींपासून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला आहे ना त्या दिंडीमध्ये जावं लागेल, त्या पूर्ण वातावरणामध्ये सामील व्हावं लागेल, त्या पूर्ण कीर्तनामध्ये बसावं लागेल, श्रवण श्रवण ऐकावं लागेल, उपासना करावी लागेल. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं ना, आता ही साखर आहे, साखर अंधारात खाल्ली काय किंवा उजेडात खाल्ली काय, ती तोंड गोडच करणार आहे ना. तसेच चांगले कर्म आहेत, नकळत जरी केले ना तरी त्यांचं फळ गोडच मिळणार आहे. म्हणजे आयुष्य एवढं सुंदर आहे की ही साखर आहे ना तुला वेळोवेळी मिळत असते, पण त्या साखरेचा आस्वाद तू घेत नाही, तुझं लक्ष मात्र दुसरीकडं जातं. मग तुझ्या जीवनामध्ये चांगली कर्म घडणार आहेत का बरं? कधीच घडणार नाही. म्हणून माणसाने आहे ना नेहमी आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करावं, आयुष्यामध्ये भगवंताचं नामस्मरण घ्यावं. पण नामस्मरण कधी तू घेत नाही, कारण तू पैशाच्या पाठीमागे धावतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की आपली संगत आहे ना ते आपलं आयुष्य घडवत असते, आपलं भविष्य घडवत असते. म्हणजे ज्याप्रमाणे तांदूळ जर कुंकवासोबत मिक्स झाले ना तर देवाच्या चरणी पोचतात, पण जर डाळीसोबत मिक्स झाले तर त्याची खिचडी बनते. आपण कोण आहोत ना यापेक्षा कोणाच्या संगतीमध्ये आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे ना. म्हणून आयुष्यामध्ये जर आपल्याला जर भगवंत रूपी या ऊर्जेमध्ये न्हावून जायचं असेल ना तर आपल्या जीवनामध्ये संगत खूप महत्त्वाची आहे. म्हणजे या संगतीचं फळ एवढं श्रेष्ठ आहे ना की मनुष्याच्या जीवनामध्ये मोक्षाची प्राप्ती निर्माण करून देतो. म्हणून संगत खूप मोलाची आहे. म्हणून प्रत्येकानं या जीवनामध्ये एक गोष्ट आहे ना, बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दुसरं काही केलं नाही तरी चालेल, पण निदान जेव्हा आपण अन्न सेवन करतो ना त्यावेळी तरी भगवंताचं नामस नामस्मरण करून त्या अन्नसेवन केलं पाहिजे. जेव्हा आपण झोपी जातो तेव्हा भगवंताचं नामस्मरण करून आपण झोपी गेलं पाहिजे. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा भगवंताचे आभार मानून आपण सकाळी उठलं पाहिजे, म्हणजे भूमातेवर पाऊल ठेवलं पाहिजे. समर्थांनी बघा या मनाच्या श्लोकांमध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. जणी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजेतो स्वभावे. म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे ना, या समाजामध्ये वावरत असताना आहे ना, जे जेवण करत असताना म्हणजे प्रभू श्रीरामाचं नाम आहे ते प्रत्येकानं घ्यायला हवं, ते आदरानं घ्यायला हवं, म्हणजे स्पष्ट आणि मोठ्यानं घ्यावं. म्हणजे जेवण करत असताना भगवंताचं चिंतन करावं, म्हणजे भगवंताचं नामस्मरण केल्याशिवाय अन्नाला हात लावू नये. त्यामुळं प्रभू श्रीरामांची सहज प्राप्तीच होते ना. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये जी काही गोष्ट घडते ना ती भगवंताच्या मर्जीनं घडावी हे समर्थांनी जणू काही सांगत आहेत ना. पण असं मनुष्य करतो का बरं? आणि का करू नये आणि का करावं हे सुद्धा आपण पाहूया. बघा, ही पूर्ण सृष्टी भगवंताची आहे, भगवंताने निर्माण केलेली आहे, म्हणजे पूर्ण त्याचंच चालणार आहे ना. पण हे मनुष्याला का कळत नाही बरं? मनुष्य स्वतःला मीच राजा आहे असं समजायला लागलेलं आहे ना. पण तुला निर्माण कोणी केलं हे तू सध्या विसरलेला आहेस, म्हणून तुझ्या मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण नाही. जेव्हा तुला हे कळेल ना तेव्हा भरपूर वेळ झालेला असेल, सर्व काही धुळीस मिळालेला असेल. म्हणून आता तू हे निरूपण ऐकत आहेस ना, आता तरी या गोष्टीचा तू विचार कर आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन हो. म्हणजे जर ही सृष्टीचं या भगवंताने निर्माण केलेली आहे, तुला सुद्धा या भगवंताने निर्माण केलेलं आहे, तुझ्या आईबापाला सुद्धा भगवंताने निर्माण केलेलं आहे. मग तू हा मीपणा, हा स्वार्थी स्वभाव, हा अहंकार, हा राग, एवढा घमंड कशासाठी आहे बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार प्रत्येकाने करा. खरं सुख आहे ना तुमच्या समाधानामध्ये आहे, खरं सुख आहे तुमच्याकडे जे आहे ना त्यामध्ये नम्रता निर्माण करा, संयम निर्माण करा.
खरी इज्जत त्यामध्ये आहे. भगवंत जर तुम्हाला तुमच्या जवळ हवा असेल ना, तर हा संयम आणि नम्रता आहे ना, हे कधीच विसरू नका. राग दुरावून द्या, हा अहंकाराला तुडवून द्या. तुमच्या जवळ जर काही असेल ना, तर ते भगवंताचं नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. तेच जवळ करा आणि त्याचा आस्वाद घ्या. जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. jay jay raghuvir samarth.